सर हिंदी में, सर हिंदी में, सर हिंदी में, सीएम सर हिंदी में जानना चाहेंगे.
उद्या राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठापना आहे, मात्र तुम्ही जाणार नाहीये, तुम्ही ट्विट केलेलं आहे. नेमकी काय भावना होती उद्या न जाण्याची? लगेच हिंदी नको करू.
जातो यार.
अयोध्या हे आमचं श्रद्धा आणि अस्मितेचा विषय आहे.
नाही जाणार.
त्यामुळे आम्ही दोघं तिघं जाऊन दर्शन घेण्याऐवजी आम्ही आमच्या सर्व मंत्रिमंडळाला, आमदार, खासदार, लोकप्रतिनिधी, आमचे अधिकारी, रामभक्त, प्रभू रामचंद्रावर श्रद्धा असणारे सर्वजण या महाराष्ट्राच्या वतीने एकत्रित गेलो तर त्याचा एक वेगळा आनंद आम्हाला मिळेल आणि म्हणून आम्ही तसा निर्णय घेतला.
सीएम सर हिंदी में जानना चाहेंगे.
उद्या तुम्ही सोहळा कसा साजरा करणार आहात?
मुंबई टाटा मुंबई मैराथन पे हिंदी में जानना चाहेंगे कि.
हा मग उद्या तुम्ही जात नाही आहात.
झाला साजरा काळ
एक मिनिट फक्त, तुम्ही उद्या कसा हा सोहळा साजरा करणार? कारण उद्या लोढांनी इकडे बाणगंगाला 25,000 पणत्या लावणार आहेत, तुम्ही कशा प्रकारे साजरा करणार आहात?
सगळे मुंबईमध्ये काल ठाण्यापासून सुरुवात झाली. संपूर्ण मुंबई महाराष्ट्रामध्ये एक वेगळं चैतन्य आहे. प्रत्येक मंदिरामध्ये आमचे लोकप्रतिनिधी मंदिराची स्वच्छता करणार, रामज्योत प्रत्येक ह्याच्यामध्ये दिवे लावणार, घरापासून आणि संपूर्ण मुंबईमध्ये जेवढ्या आपल्या प्रशासकीय इमारती आहेत त्याची रोषणाई करणार आणि स्वच्छ जी मंदिरं आहेत त्यांचा परिसर आहे तो सगळं स्वच्छ करणार. सर्वजण त्याच्यामध्ये त्या मोहिमेत उतरणार. एक मोठा एक जल्लोष खेड्यात, ग्रामीण भागामध्ये, शहरामध्ये, जिकडे तिकडे सगळीकडे आपल्याला हेच वातावरण पाहायला मिळेल. आपण मॅरेथॉनमध्ये पण ते अनुभवलेलं आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.